आज महाराष्ट्रात फुटीर पक्षांची राजकीय खिचडी बनली आहे. आम्हाला या खिचडीत सहभागी होण्यात स्वारस्य नसून आम्हाला रिपब्लिकन चळवळीला न्याय द्यायचा आहे. या फुटीर राजकीय वातावरणात बिथरलेल्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना पुनश्च सोबत जोडण्यासाठी त्यांचे मत आणि मन तयार करण्याचे आवाहन या रिपब्लिकन बहुजन सेनेसमोर असल्याचा भावनिक प्रतिसाद सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे यांनी तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी मैदानावर आयोजित 10वा वर्धापन दिन आणि कार्यकर्ता मेळावा प्रसंगी बोलताना केले. यावेळी आपण ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असून राज्यातील 48 जागेवर उमेदवार उभे करणार असल्याचे सांगितले. आपणा सर्वांना कंबर कसून काम करायचे आहे. ज्यांनी आंबेडकरी चळवळीचे शेले बांधून मिरवले त्याचा आम्हाला आनंद आहे. परंतु आमच्या एकाही आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याला सत्तेच्या दिशेने येऊ दिले जात नाही. त्याला कुठेतरी आम्हीच जबाबदार आहोत. कारण वर्षभर इमानदारीने काम करणारा कार्यकर्ता ऐन निवडणुकीच्या वेळी कोणत्या तरी पक्षाच्या दावणीला बांधला जातो. मात्र यावेळी जनसामान्यांचा आवाज असणारी रिपब्लिकन बहुजन सेना कार्यकर्त्यांची विक्री होऊ देणार नाही. त्यांना न्याय देण्यासाठी आपण ठाणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय घाटे यांनी जाहीरपणे छत्रपती शिवाजी मैदान येथे आयोजित 10वा वर्धापन दिन आणि कार्यकर्ता मेळावा दरम्यान केले. वर्धापन दिनानिमित्त दै जनादेश संपादक कैलाश म्हाबदी, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ, गंगाराम इंदिसे, भीम बुद्ध गीतांचे गायक गीतकार प्रभाकर पोखरीकर, आशा शरणागत आदींचा भीमगौरव 2024 पुरस्काराने गौरवण्यात आले. आगामी होऊ घातलेली लोकसभा आणि रिपब्लिकन बहुजन सेना वर्धापन दिन व कार्यकर्ता मेळावा याचे आयोजन तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे मंगळवारी करण्यात आले होते. यावेळी बहुजन सेनेचे मुश्ताक मलिक, प्रदेश उपाध्यक्ष अजीज पठाण, महाराष्ट्र महिला अध्यक्षा शोभा आर्या, प्रवक्ते व्यंकटेश कांबळे आदी उपस्थित होते.
10व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल बी आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो, पत्रकार बंधूचं. कारण आम्ही एका गोळीमध्ये दोन शिकार करायचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. कारण होऊ घातलेली लोकसभा आणि वर्धापन दिन दोन्ही ह्या डेजवर आम्ही साजरे केलेले आहेत आणि लोकसभेचं सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये 48 जागा लढवणार आहेत. आमची तिसरी आघाडी उद्याच्याला डिक्लेअर होते. 4 वाजता आमची पत्रकार परिषद मराठी पत्रकार याच्यामध्ये भवनामध्ये मुंबईला होणार आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये आघाडीची घोषणा होईल आणि आम्ही 48 जागा लढवणार आहे. त्याच्यामध्ये ठाण्यामध्ये मी स्वतः इच्छुक आहे. जर आम्हाला तोडीस तोड उमेदवार मिळाला तर ठीक आहे, नाही तर मी स्वतः उमेदवार. हे वाढवण्यासाठी आंबेडकर चळवळीला खूप मेहनत घ्यायला लागते, कारण आज तुम्ही पाहताय फुटीर वातावरणामध्ये कार्यकर्ता बिथरलेला आहे आणि तो कार्यकर्ता बिथरलेला सोबत जोडण्यासाठी त्याचं सर्वात पहिलं मन तयार झालं पाहिजे. मन तयार झाल्याच्या नंतर आंबेडकर चळवळ परत स्वीकारेल तो, अशी अपेक्षा आहे.
या ठिकाणी बरेच राजकीय पक्षातील कार्यकर्ते हे देखील उपस्थित होते. कशा प्रकारे जे आहे पुढे त्यांच्यासोबत काही युती असणार आहे आणि कसं असणार?
राजकीय पक्षाचे जेवढे कार्यकर्ते होते ते माझे मित्र होते आणि मित्राला पक्षाची गरज नसते, जातीची गरज नसते. आणि ज्याने आंबेडकर चळवळ किंवा बहुजन समाजामध्ये ज्याचा योगदान आहे अशा लोकांना ह्या ठिकाणी आपण भीमगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे आणि त्यांना सन्मान करून आपण त्यांचं मन वाढवलेलं आहे. त्यांना मनाला असं वाटलं पाहिजे किंवा मला कोणीतरी विचारलं ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा ठाण्यामध्ये, म्हणून त्याचे परत त्याच्या मनाची इच्छा जागृत करण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मतदाराला आव्हान करण्यासाठी बरंच काय आहे. ज्या दिवशी मी फॉर्म भरेन त्या दिवशी ज्यावेळेस सभा होत्या त्या दिवशी ठाण्याचा विकास कुठं झालेला आहे आणि ठाणा उपाशी का आहे, पाण्या वाचून ताणलेला ठाणा आहे, ठाण्याला पाणी स्वतःचं का नाही? कारण खासदार शिवसेनेचा, शिवसेनेची सत्ता, मग नगरपालिका शिवसेनेची सत्ता, महानगरपालिकेत सत्ता किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा विधानसभेमध्ये सत्ता त्यांची असलेली. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असाल की सरकार आपल्या दारी म्हणून त्यांचा कार्यक्रम आहे. सरकार दारी जाऊन काय केलं तर त्यांनी बिसलेरी जाऊन त्या ठिकाणी पिली. पण महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहत असाल मराठवाड्यामध्ये आज लोकांना प्यायला पाणी नाही. मग ते सरकारी दारी येऊन काय केलं त्यांनी, त्यांची काय पाहणी केली सरकारनं? तर सरकार हे फक्त आंधळं आहे, दारी जाऊन काही उपयोग नाही. कारण आंधळ्या माणसाला जर नाव ठेवायला गेलो तर आम्ही या ठिकाणी जे डोळ्यानं टोटली आंधळे होते लोक, त्यांचा ह्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम दिलेला होता. त्यांना नाव ठेवता येणार नाही. त्यांनी काहीतरी केलं स्वतःसाठी किंवा समाजाचं किंवा लोकांचं मनोरंजन तर केलं, पण हे ते सुद्धा करण्यालायकीचे हे सरकार नाही असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.